राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त लाल महाल येथे jijau व छत्रपती शिवाजी महाराजांच्या काढलेले 3D painting पाहून लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे कला शिक्षक शंकर साळुंखे आणि हे 3D painting काढणारा विद्यार्थी श्लोक बागोरे यांचा rotary club of पुणेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. चित्रकलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार मिळतो, त्यामुळंच हा सन्मान करण्यात आला. रोटरी क्लबच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्लोक बागोरे यानं तिथं उपस्थित असलेल्या दिव्यांग मुलीचं चित्र काढून तिला ते भेट दिलं. रोटरी क्लबच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पुढील कार्यक्रमासाठीही कलाशिक्षक शंकर साळुंखे व विद्यार्थ्यांना निमंत्रित करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री उपस्थित राहणार आहेत.